आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावायसाठी मी तोंडल्याची एक मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 20 ते 25 तोंडली घेतलेले आहेत, वजनी म्हणायचं ते 200 ग्रॅम आहेत आणि ह्यांना आपण कट करून घेऊयात. कापून घेतलेले आहेत बघा. तर त्या संग घेतलेत बघा मी ह्या 6 मिरच्या. तर ह्यांना काय करणार असं मी मधोमध कापून घेणार आहे. जर तुम्हाला पाहिजे तर ह्याचे 2 तुकडे पण करू शकता, नाही तर काय करायचं असं मध्यभागी फक्त कापायचं, अशा पद्धतीने कापून घ्यायचं. तवा ठेवलाय बघा गरम करायला, त्यात आपल्याला एकदम थोडंसं तेल टाकायचे आणि गरम होऊन देऊया. त्यात टाकायचे आपल्याला एकदम थोडंसं जिरं, त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हिंग पावडर आणि त्यात टाकणार आहे बघा या 7 पाकळ्या लसणाच्या. आता याला थोडंसं आपण पहिलं परतून घेऊया. आता ह्यात टाकायच्या ते आपल्याला तोंडली आणि मिरच्या, आणि ह्याला काय करायचं एक मिनिटभर फक्त आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आता ह्यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ आणि हे मिक्स करून घेऊया. गॅस करणारे आता बारीक आणि त्याच्यावर एकदम पॅक झाकण ठेवायचे बघा असं, आणि हे 5 ते 7 मिनिट ठेवायचं. बारीक गॅसवर बघा एक 5 ते 7 मिनिट ठेवलं होतं मी, एकदा सुद्धा उघडलेलं नाहीये बघा अशा पद्धतीत. तर बारीक गॅसवरच एक मिनिटभर आपण असं पहिलं परतून घेऊया. ही घेतलेला आहे गरम मसाला, चाट मसाला पण छोटा अर्धा चमचा घेतलेला. तर ही मिरची पावडर आहे, ही ह्यात बघा थोडीशी हळद घेतलेली आहे आणि ही धने जिरे पावडर छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे. हे सगळं छोटा अर्धा चमचा आहे. पण हे जे तुम्हाला मी मसाले दाखवलेत का ना, हे सगळे टाकायचे, पण गॅस आपला बारीकच आहे, गॅस बिलकुल वाढवायचा नाहीये. तर हे काय बारीकच गॅसवर आपल्याला एक 2 मिनिटं फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटं बघा मी एकसारखा असं हलवून हलवून मी परतून घेतलेला आहे. सगळीकडे बघा आपला असा मसाला लागलेला आहे.